मोबाईल तो प्रकाश टाकता का कोणता?
आज धाराशिव शहर पोलीस स्टेशनमध्ये व्हॉलीबॉल ग्राउंड आणि एक ओपन जिमचं एक उद्घाटन झालेलं आहे. खास करून शहर पोलीस स्टेशनचं PI Shaikh ह्यांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन पूर्ण पब्लिकसाठी हे ओपन करून ठेवलेले आहे. इथं वेगवेगळं क्लब पण इथं व्हॉलीबॉल कोर्ट वापर करतात. जिजाऊ क्लब इथं त्यांचं पूर्ण टीम इथं आहे. ह्याचं एकंदरीत आम्हाला एक ग्रीन आणि नीट पोलीस स्टेशन असं करावी आणि जे पब्लिक आणि पोलीसचं जे ट्रस्ट आहे, गॅप असतील, हे कमी करायसाठी हे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही करायचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही आता प्रत्येक पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जे एक पोलीस स्टेशनला गेल्यानंतर एक भीतीचं वातावरण या असं लाईट उजड नसतंचं वातावरण असलं सारखं होते. बट इथं आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक चांगलं व्हाईट अँड क्लीन असं पोलीस स्टेशन करून पब्लिकला एक चांगलं एक विश्वासू वातावरण व्हायला पाहिजे असा प्रयत्न प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे. तुम्ही आता आनंदनगरला व्हिजिट करा, डोकीला व्हिजिट करा या उमरगाला व्हिजिट करा, तर तुम्हाला PIचं चेंबरपासून बाकी सगळं स्वागत कक्ष असतील आणि इतर ग्राउंड असतील या इतर कॅम्पस असतील पोलीसचं, वेटिंग रूमपासून सगळं ठिकाणी एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभे करण्याचा प्रयत्न चालू आहे. तसेच आमचा हेडक्वार्टरमध्ये तुम्ही आल्यानंतर पण तुम्हाला ग्राउंड सगळ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. याचा एक आणखी एक मेसेज आहे की सगळ्या लोकांना एक स्पोर्ट्स आणि फिटनेस सगळ्यांना असायला पाहिजे. सिनियर सिटीजनला इथं शहरामध्ये पार्क्स नाही आहे, कुठं लहान मुलांना खेळायला जागा नाही आहे या युवकांना खेळायला स्पोर्ट्स फॅसिलिटीज कमी आहे. त्यासाठीच आम्ही कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री साहेबांना रिक्वेस्ट करून स्पोर्ट्स डिपार्टमेंट वतीने काही इक्विपमेंट बसून घेतलेले आहे. तसेच आणखी आमचं हेडक्वार्टरमध्ये हॉकी ग्राउंड आहे, आता व्हॉलीबॉल ग्राउंड आहे, शूटिंग ग्राउंड आहे आणि पाठीमागे आमचं फुटबॉल ग्राउंड, क्रिकेट ग्राउंड असं वेगवेगळं ग्राउंड्स तयार करण्यात आलेले आहे. आता इंडोरसाठी आमचं बॅडमिंटन कोर्ट, टेबल टेनिस, नंतर बास्केटबॉल ग्राउंड पण झालेले आहे. सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की तुम्ही आमचं हेडक्वार्टरमध्ये पण वापरू शकता. जे लोकल पोलीस स्टेशनमध्ये लोक असतील, तुम्ही येऊन आमचा ग्राउंडचा वापर करू शकता. धन्यवाद.
हा सर.
माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर ज्यावेळेस इथे हजर झाले होते जूनमध्ये, त्यावेळेसपासून हे आम्ही इनिशिएटिव्ह घेतला होता. परंतु मला हे करता करता जवळपास 1.5 वर्ष लागला. परंतु सरांचा जो प्रोत्साहन माझ्या पाठीमागे होतं, ते केल्याशिवाय आपल्याला जायचं नाही या उद्देशाने मी पुन्हा जोमाने पेटलो आणि या कामाच्या मागे लागलो. आणि शेवटी माझं ज्या दिवशी रिलीव्ह मी झालो त्या दिवशी का असेना, पण सरांनी माझ्यासमोरच ते उद्घाटन केलं, याचा मला जास्त सार्थ अभिमान आहे. आणि सरांनी मागे लागल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी 4 बीट अंमलदारांसाठी बसण्यासाठी वेगवेगळे आपण रूम तयार केलेले आहेत आणि एक 45 बाय 45चा मुद्देमाल कक्ष आहे, जो महाराष्ट्रात कुठेच नाही. ते फक्त माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मदतीमुळे, त्यांनी आपल्यासाठी जे काही प्रयत्न केले DPDCमधून वगैरे, तर त्यामधून हे होऊ शकलेलं आहे. अन्यथा असं कुठेही एवढा मोठा मुद्देमाल रूम नाही. आणि येथे जी ओपन जिम तयार केलेली आहे, ती जिम इथे जवळपास राहणारे सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, यंगस्टर्स सगळ्यांसाठी ती खुली आहे. आणि या ठिकाणी जो ग्राउंड आहे व्हॉलीबॉलचा, तो नॅशनलचे प्लेयर पुन्हा त्यात खेळत राहावेत आणि त्यांच्याकडून पुन्हा प्लेयर तयार व्हावेत या भावनेतून त्यांना समर्पित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी सर्वजण येऊन खेळू शकतात, ओपन जिमचा वापर करू शकतात आणि आपल्या आरोग्यापायी सतर्क राहावेत यासाठी आपण हे कार्यक्रम केलेला आहे. आणि त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सरांनी जी काही मेहनत घेतली आहे, त्या मेहनतीचं हे फळ आहे असं मी म्हणेन.